CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
केवळ महिनाभरातच साईड रोड नालीचे वाजले तीन तेरा. मागील काही दिवसात मौदा टी पॉईंट रोडवरील उड्डाण पुलाचे काम पूर्ण झाले. त्याच वेळेला पुलाच्या बाजूला साईड रोड तयार करण्यात आला. या साईड रोडच्या बाजूला नालीचे बांधकाम करण्यात आले, परंतु कंत्राटदाराकडून काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने एक महिन्यातच त्या नालीचे तीन तेरा वाजलेले आहेत. या नालीवर लावलेल्या स्टाईल पूर्णपणे निघालेल्या आहेत. तसेच या साईड रोडवरून सूर्यानगर प्रगतीनगर येथे जाणाऱ्या रस्त्यावर मोठा जीवघेणा खड्डा पडलेला आहे. स्थानिक पत्रकारांनी कंत्राटदार माथणी टोलनाका प्रशासनाला वारंवार फोनद्वारे या खड्ड्यांविषयी माहिती दिली, परंतु निगरगट्ट प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नाही. त्यामुळे या खड्ड्यावर एखाद्याचा जीव जाण्याची किंवा मोठा अपघात होण्याची वाट तर पाहावी ला पाहत नाही ना, असा प्रश्न मार्गावरून आवागमन करणाऱ्या नागरिकांना पडला आहे. सध्या उड्डाणपुलाचे काम पूर्ण झाले असून या पुलावरून वाहतूक सुरू झालेली आहे, परंतु याच पुलाच्या खालच्या बाजूला असलेल्या नालीचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने नालीला अनेक ठिकाणी तडे गेलेले आहे. त्यामुळे या नालीच्या बांधकामाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी स्थानिक पत्रकार संघाने केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी मौदा तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.